अमरावती महानगरपालिकेच्या वतीने कुष्ठरोग शोध मोहीम रॅली शहरी आरोग्य केंद्र वडाळी येथे आयुक्तांची पाहणी, तर आरोग्य उपक्रमांचा त्यांनी घेतला आढावा. नमस्कार, मी जयश्री सोनवणे, blue storm TV news मध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे आणि ही बातमी आहे विदर्भ प्रतिनिधी सचिन ढोके यांच्याकडून. अमरावती महानगरपालिकेच्या आयुक्त सौम्या सौम्या शर्मा चांडक यांनी शहरी आरोग्य केंद्र वडाळी येथे भेट देत केंद्रातील आरोग्य सेवा, राष्ट्रीय कर्म राष्ट्रीय कार्यक्रमाची अंमलबजावणी आणि महिला बाल आरोग्य उपक्रमांचा सखोल आढावा घेतला. त्यांच्यासोबत अतिरिक्त आयुक्त शिल्पा नाईक, सहाय्यक आयुक्त भूषण पुसतकर आणि सहाय्यक आयुक्त नितीन बोबडे उपस्थित होते. तर या प्रसंगी कुष्ठरोग शोध मोहीम रॅलीचे आयुक्तांच्या हस्ते उद्घाटन करण्यात आले. शहरी आरोग्य केंद्रात राबविण्यात येणाऱ्या महिला आणि बाल आरोग्य कार्यक्रमांचा तपशीलवार माहिती घेऊन प्रगतीचा आढावा घेतला व गरोदर मातांची नियमित तपासणी, प्रसूतीपूर्व प्रसूतीनंतरचे आरोग्य निरीक्षण, लसीकरण मोहिमेची प्रगती याविषयी अधिकाऱ्यांशी चर्चा झाली. यानंतर आयुक्तांनी राष्ट्रीय क्षयरोग निर्मूलन कार्यक्रमाबाबत माहिती घेतली. तर टीबी रुग्णांची नोंद, तपासणी, औषधोपचार, डॉट्स केंद्राची कार्यप्रणाली याबाबत कर्मचाऱ्यांशी चर्चा करण्यात आली. या संपूर्ण पाहणी दरम्यान श्री वैद्यकीय अधिकारी डॉक्टर मोटघरे, वैद्यकीय अधिकारी डॉक्टर राम दळवी, डॉक्टर आयुष वाघे, डॉक्टर प्रियंका हिवराळे तसेच शहरी आरोग्य केंद्र वडाळी यांचा सर्व स्टाफ उपस्थित होता. अधिकाऱ्यांनी केंद्रातील स्वच्छता, रुग्ण सुविधा, नोंदीची जपवणूक आणि आरोग्य कर्मचाऱ्यांची कार्यपद्धती याचेही परीक्षण केले. अशाच काही नवीन बातम्यांच्या अपडेटसाठी आपण पाहत रहा blue storm TV news.